माझं नाव इम्रान नदीम चौधरी आहे. याच्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की 24 तारखेला माझ्याबरोबर चंदननगरमध्ये खूप मोठा इन्सिडेंट झाला होता. 24 तारखेला मी माझ्या सोसायटीमधून निघलो होतो आणि बाहेर निघाल्यानंतर एक 300 ते 400 मीटरच्या अंतरावर एक इनोवा आली होती मागून. इनोवामध्ये येऊन काही 5-6 जणांनी मला माझी गाडीतून माझा अपहरण केला होता. मग तिथून त्यामध्ये चैतन्य तोरसकर, अजित तोरसकर आणि त्याचे काही सहकारी होते. त्यांनी मला चंदननगरमधून नेऊन अकलूजमध्ये त्यांच्या गोट्यावर नेलं होतं आणि गोट्यावर नेऊन मला माझे सगळे कपडे काढून त्यांनी माझ्यावर मारहाण केली. मारहाण त्यांनी करताना लोखंडी रॉडचा, बांबूचा, रस्सीचा सगळ्यांचा वापर केला आणि मला बेशुद्ध होऊस तर त्यांनी मारहाण केली. आणि मारहाण करत असताना त्यांच्याकडे काही हत्यारं पण होती, तलवारी, चाकू वगैरे पण होते. त्यातील दोघांनी काय केलं की माझ्यासमोर ते बंदूक वगैरे काढून तिथं शूट केलं त्यांनी. आणि शूट करून मला भीती दाखवायचा प्रयत्न केला की तुझ्या गुडघ्यावर मारू का, तुझ्या मांडीवर मारू का, म्हणून मला भीती दाखवली. आणि हे होत असताना नायकोडी म्हणून एक पोलीस पण तिथं आले होते. त्यांनी पण त्यांना सांगत होते की ह्याला मारून टाका, मी पोलीस आहे, माझ्या माझ्या पद्धतीने मी सगळं मॅनेज करतो म्हणून. आणि करताना त्यांनी पण मला बांबूने वगैरे मारहाण केली त्या दिवशी. आणि असं कंटिन्यू 5 ते 6 दिवस त्यांनी मला मारहाण केली. आणि मारहाण केल्यानंतर मग एक 2-3 दिवसानंतर त्यानंतर त्यांनी मला वरवंडच्या टेंभुर्णीच्या जवळ वरवंड टोल नाक्याजवळ मला सोडलं. आणि तिथून मी गाडी घेऊन सोलापूरला गेलो. सोलापूरवरून मग मी सासऱ्यांना घेऊन वकिलांपाशी येऊन इथं चंदननगर पोलीस स्टेशनला येऊन माझं काय आहे ते सगळं जबाब वगैरे दिला आहे मी. पण हे सगळं होण्यामागं कारण काय होतं की मी आणि माझा भाऊ पुण्यातले जे मंगेश खोटे, विनोद खोटे आहेत त्यांच्या VIPs कंपनीबरोबर आम्ही काम करत होतो. म्हणजे त्यांच्या अंडरमध्ये की बाबा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आमच्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट वगैरे करून दिले तर तुम्हाला चांगला परतावा वगैरे करून देऊ म्हणून. मग त्यांच्या कंपनीच्या प्रमोशनसाठी आम्ही ह्या लोकांचे सगळ्यांचे पैसे वगैरे घेतले होते. मग हे पैसे घेतल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो नव्हतो, मग लोकांनी पैसे भरपूर कमवले होते आमच्या कडून. तर ते बघून ते तोरसकर स्वतः आमच्याकडे आले की आमचे पण पैसे घ्या, आमचे पण पैसे घेतल्यानंतर आम्हाला बी चांगला परतावा करून द्या म्हणून.
मग त्यांनी आपल्याकडे 4 कोटीपर्यंत इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ते खोटेंच्या कंपनीवर कारवाई झाल्यामुळे आम्ही काय त्यांचे पैसे देऊ शकलो नाही. मग त्याच्यामुळं त्यांचे पेमेंट आम्ही दिलं नाही. मग हे सगळं झाल्यामुळं खोटेकडे पैसे अडकले, आम्ही पण त्यात फसलो गेलो, सगळी लोक फसले गेली. मग त्यामुळे आम्ही त्यांना पैसे दिले नाही म्हणून त्यांनी माझं अपहरण केलं. अपहरण करून मला नेऊन मारहाण केली 5-6 दिवस आणि 10 कोटी रुपयांची त्यांनी कंटिन्यू मला मागणी करत होते. 10 कोटी रुपये दिले तरच तुला सोडतो, 10 कोटी रुपये दिले तरच तुला सोडतो, नाहीतर तुला जीवे मारतो, तुझ्या खानदानाला संपवून टाकतो, तुझ्या भावाला तुझ्या पप्पाला कापून टाकतो म्हणून वारंवार धमकी दिल्या. आणि हे होत असताना मी त्यांनी काय केलं की वेगवेगळ्या डॉक्युमेंटवर माझ्या सह्या पण घेतल्या त्यांनी. तिथं 75 माझ्या सह्या घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या डॉक्युमेंटवर मला धमकावून, मला पिस्तूल दाखवून धमकावून त्यांनी मला माझ्याकडून त्या डॉक्युमेंटवर सह्या घेतल्या. मला सांगितलं आता तुम्ही संपला, आता ही सह्या झालेत, आता तुझ्यावर आमच्या पद्धतीने आम्ही कारवाई करतो, काय करायचं काय नाही. आणि मोठमोठे अधिकारी, पॉलिटिशियन त्यांच्या ओळखीचे आहेत, त्यांच्या मदतीनं त्यांनी तिथं आम्हाला म्हटले की पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण जा, पण तुझं कुठं काही चालणार नाही, आमच्या बरोबर सगळेजण आहेत, आम्ही त्यांच्या मदतीने हे करू, सगळ्या तुला बरोबर आम्ही कारवाई करू, हे करू. हे भरपूर अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि भरपूर असे पॉलिटिशियन अधिकारी त्यांच्याबरोबर मिळालेले आहेत. आणि चंदननगर पोलीस स्टेशनमधून पण कोणीतरी त्यांना जे काही घडतंय, कोण जातंय, कोण तिथं FIR करतंय, कंप्लेंट करतंय, सगळ्या माहिती त्यांना मी तिथं असताना भेटत होत्या. आणि 24 तास जे आम्ही आमच्या सगळ्या हालचालीवर त्यांची नजर आहे. आम्ही कुठं जातोय, पोलीस स्टेशनला जातोय, कुठं राहतोय, काय करतोय, पोलीस स्टेशनमधून जी काही आतमध्ये का बोलणं होतंय ते सगळ्यांची त्यांना पुढं सगळ्या माहिती त्यांना पोहोचत आहेत. मग हे जे काय होतंय ह्यातून आमच्या सगळ्या परिवारांना, माझ्या भावाला, सगळे पप्पांना, सगळ्यांना, सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. कारण आमच्या प्रत्येक हालचालीवर त्यांची नजर आहे. आम्ही आमच्या परिवारासोबत कुठं जातोय, काय जातोय, पोलीस स्टेशनमध्ये गेलेले, इकडे तिकडे गेलेले, सगळ्या गोष्टीवर त्यांची नजर आहे. मग ह्यामुळं आमच्या परिवारावर, आमच्या परिवाराच्या जीवाला धोका निर्माण होतोय की ह्याची माझ्या आणि परिवारांच्या सगळ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. आणि मला प्रशासनावर, सगळ्यावर, न्यायव्यवस्थेवर माझा विश्वास आहे की त्यांनी मला न्याय मिळवून देतील आणि लवकरात लवकर जे काही आरोपी आहेत त्यांना ते पकडतील आणि मला माझ्या परिवारांना ह्या धोक्यातून वाचवतील आणि मला न्याय आणि मला न्याय मिळवून देतील. आणि जी काही मी आज न्यूज वाचली होती की 1200 कोटीचा घोटाळा आहे, तर ते 1200 कोटीचा घोटाळा नसून 25 कोटी रुपयांचं ते व्यवहार आहे. सगळ्यांचे इन्व्हेस्टमेंट वगैरे आम्ही घेतले होते आणि ते पुढं आम्ही कुठेंना ते आहे तसं ते आम्ही पुढे दिले होते. मग हे असताना बी ती कंपनी डुबली होती तरी आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या लेवलला आम्ही आमचं जे काही घरदार ते सगळं काय विकून आम्ही लोकांना 40 ते 50% पैसे पण परतावा करून दिलेला आहे आणि राहिलेले पैसे द्यायची पण आमची नियत आहे, आमचे हे आहे. आणि जे काही राहिलेले पैसे लोकांना द्यायचे ते पण आम्ही थोडे थोडे करून त्यांना आम्ही देऊ. आणि दुसरी गोष्ट की पोलिसांकडून बोललं गेलं होतं की माझ्या शरीरावर कुठं मारल्याचे वगैरे डाग वगैरे नाहीत किंवा काही जखमा दिसत नाहीत, तर ते पण खोटं आहे. माझ्या शरीरावर अजून जखमा आहेत आणि अजूनपर्यंत माझे पाय वगैरे सुजलेले ते आहेत. आणि माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर आरोपींना पकडावं आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून माझ्या आणि माझ्या परिवाराला ह्यातून माझी सुटका करावी आणि आमच्या सगळ्यांचं प्राण वाचवावं ह्यामधून. नमस्ते.